घेणार आहोत. मी जी संख्या सांगेल ती पटकन कोण लिहून दाखवणार, ज्यांनी लिहून दाखवली तो विनर. ठीक आहे, रेडी आहात? चला फळ्याकडे तोंड करा, मी संख्या सांगणार आहे. Four thousand nine hundred five. In word मध्ये कोण पटकन लिहिणार आहे आता? पटापट स्पीड वाढवा, कोण पटकन लिहिणार आहे? अगदी सोप सोबतच होते का काय मी दोघींचं? पटकन स्पीड वाढवा. अनु, टाळ्या वाजवा अनुसाठी. आपण चेक करू आधी. आता बघा, फोर थाउजंड तो ओ नीट काढायचा, नाईन हंड्रेड अँड फाईव्ह. तू इथे डिस्टन्स द्यायला पाहिजे होतं, थोडंसं अंतर द्यायला पाहिजे होतं. आणि Anandi four thousand nine hundred and five. Very good. टाळ्या वाजवा दोघींसाठी. चला परत एक संख्या सांगणार आहे, चला लिहा. Sixty four thousand nine hundred eleven. चला स्पीड वाढवा आता. एक एक पॉइंट दोघींना देखील मिळालेला आहे. आता यामध्ये जो पटकन लिहिणार तो होणार विनर. बघायचं नाही इकडे तिकडे, संख्या वाचायची मध्ये मध्ये जर आपल्याला वाटत असेल काही तर. अक्षर देखील नीट आलं पाहिजे. हा, अरे वा, sixty four thousand nine hundred and eleven. Very good, very good. टाळ्या वाजवा अनुश्रीसाठी.